Kolhapur च्या कृषी आणि पारंपरिक खाद्य संस्कृतीला चालना देण्यासाठी कृषी विभागाच्या वतीनं रानभाजी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात सुमारे चारशे प्रकारच्या खाद्य कलाकृतींचं सादरीकरण झालं. रानभाजी मांडणी स्पर्धेत नीता पडवळ यांनी पहिला क्रमांक पटकावला. राधानगरीच्या संघटित महिला बचत गटाला दुसरा तर कातळी इथल्या सविता जाधव यांना तिसरा क्रमांक मिळाला. पाककृती स्पर्धेत पूजा पाटील यांना पहिला, शोभा पाटील यांना दुसरा, राणी कदम यांना तिसरा क्रमांक मिळाला. कृषी विभाग आणि उमेद अभियानाच्या वतीनं Kolhapur आतील व्ही टी पाटील स्मृती भवनमध्ये रानभाजी महोत्सव आयोजित केला होता. पावसाळ्यामध्ये डोंगर दऱ्यात उगवणाऱ्या रानभाज्यांची मांडणी या महोत्सवात करण्यात आली होती. Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील सुमारे एकशे पन्नास बचत गट या महोत्सवात सहभागी झाले होते. सुमारे चारशे खाद्यकलाकृतींचं सादरीकरण करण्यात आलं. या महोत्सवातील विजेत्या स्पर्धकांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. रानभाजी मांडणी स्पर्धेत राधानगरी तालुक्यातील नीता पडवळ यांनी पहिला क्रमांक पटकावला. कुडुत्री इथल्या संघटित महिला बचत गटाला दुसरा, कातळी इथल्या कविता जाधव यांना तिसरा क्रमांक मिळाला. पाककृती स्पर्धेत राधानगरीतील पूजा पाटील यांनी प्रथम क्रमांक मिळवला. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथल्या शोभादेवी पाटील यांना दुसरा तर कदमवाडीतील तुळजाभवानी बचत गटाच्या राणी कदम यांना तिसरा क्रमांक मिळाला. बक्षीस वितरण प्रसंगी विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, कृषी अधिकारी जालंधर पांगरे, अजय कुलकर्णी, अरुण भिंगारदिवे, संदीप देसाई, डॉक्टर शहाजी कुरणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.